नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांचं भरभरून प्रेम मला मिळत आहे आणि आपण सर्वजण माझ्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओंना अतिशय भरभरून प्रतिसाद देत आहात, त्यामुळं मी आपल्या सर्वांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो. मित्रांनो, दरवेळेस आपण नवनवीन पुस्तकांची माहिती तुमच्यासमोर घेऊन येत असतो. त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन हाच आहे की समाजामध्ये वाचन संस्कृती रुजवावी, ती वाढावी आणि त्यातून एक प्रगल्भ समाजव्यवस्था, प्रगल्भ विचारांचा समाज निर्माण व्हावा, हीच या पाठीमागची सर्वात महत्त्वाची भूमिका. आज मी तुमच्या भेटीसाठी एक अतिशय महत्त्वाचं पुस्तक घेऊन आलेलो आहे. पण ते पुस्तकाविषयी बोलण्याच्या आधी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी भारतीय स्वातंत्र्य लढा याविषयी ऐकलेलं असेल, याविषयी आपण पिक्चर बघितलेले असतील, अनेक विविध माध्यमातून आपण त्याविषयी माहिती मिळवलेली असेल. आणि त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्रातील क्रांतिकारकांनी अतिशय अमूल्य असं योगदान दिलं. त्या क्रांतिकारकांमध्ये एक महत्त्वाचं नाव हे नेहमी घेतलं जातं आणि ते नाव म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. स्वातंत्र्यवीर हे नाशिकचेच होते आणि मी देखील नाशिकचाच आहे. त्यामुळं ज्या कर्मभूमीमध्ये विनायक दामोदर सावरकर वाढले, त्यांचं बालपण या ठिकाणी गेलं, त्याच नाशिकमधला मी आहे. हे माझं परम भाग्य आहे. आज विनायक दामोदर सावरकर हे नाव आपण उच्चारलं तर वेगवेगळ्या व्यक्तींकडनं वेगवेगळ्या स्वरूपात प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल येत असतात. परंतु एक महत्त्वाचा प्रश्न त्यांच्यासाठी हा आहे की किती अशी लोक आहे की ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वाचलेलं आहे, त्यांचं पूर्ण आत्मचरित्र वाचलेलं आहे. त्या आत्मचरित्राच्या पलीकडे त्यांनी जे अफाट असं लिखाण करून ठेवलेलं आहे ते लिखाण वाचलेलं आहे. तर माझ्या अंदाजानुसार किंवा माझ्या नजरेत ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्यानुसार अतिशय कमी लोक अशी आहेत, हातावर मोजण्या इतकी, की ज्यांनी सावरकर व्यवस्थितशीरपणे वाचलेला आहे. नाहीतर समाजामध्ये काय होतं, सावरकरांचं समर्थन करणारे देखील सावरकरांच्या बाबतीमध्ये इतकं अवडंबर करतात की सावरकरांनी एखादं वाक्य बोललेलं जरी नसेल तरी ते त्यांच्या मुखी घालायचं काम करतात. आणि दुसऱ्या बाजूला सावरकरांचे विरोधक सुद्धा तेच काम करतात.
आणि त्यामुळे होतं काय की मूळ असणारे सावरकर हे अतिशय बाजूला पडतात आणि मग समर्थकांना आणि विरोधकांना मुद्दे सापडतात फक्त भांडायला. परंतु मुख्य मुद्दा असा आहे की किती लोकांनी सावरकर मूळ स्वरूपात वाचले आणि त्यांचे मूळ स्वरूपातील विचार समजून घेण्याचा प्रयत्न केला, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याचसाठी मी तुमच्या भेटीला आज एक महत्त्वाचं असं एक पुस्तक आणलेलं आहे. ते पुस्तक बाजारात शक्यतो उपलब्ध नाही. ते पुस्तक अतिशय दुर्मिळ असं पुस्तक आहे. 1960च्या दशकातलं पुस्तक आहे. ज्यावेळेस सावरकर हयात होते त्यावेळेस ते पुस्तक छापलं गेलेलं आहे. ज्या माणसाने सावरकरांना जवळून बघितलेलं आहे, त्यांचं संपूर्ण कार्य हे जवळून बघितलेलं आहे, त्यांचं हिंदू महासभेतलं कार्य, त्यांचं स्वातंत्र्य लढ्यामधलं योगदान, त्यांची अंदमानातली शिक्षा, अशा विविध पद्धतीनं सावरकरांना ज्यांनी बघितलेलं आहे त्या व्यक्तीनं लिहिलेलं हे पुस्तक आहे. आणि अर्थात हे पुस्तक इतकं दर्जेदार पुस्तक आहे, इतकं ऑथेंटिक पुस्तक आहे की हे पुस्तक सावरकर विरोधकांनी आणि सावरकर समर्थकांनी दोघांनीही वाचणं तितकंच गरजेचं आहे. अर्थात मी बोलत आहे सावरकर चिकित्सक अभ्यास या पुस्तकाविषयी. हे पुस्तक इतकं महत्त्वाचं पुस्तक आहे की मी ज्यावेळेस हे पुस्तक प्रथमतः वाचलं 3 वर्षापासून, आजपासून 3 वर्षापूर्वी, त्यावेळेस मला सुद्धा अज्ञात असणाऱ्या अशा अनेक गोष्टी की ज्या मला माहिती नव्हत्या त्या या पुस्तकातून कळाल्या. सावरकरांचं वस्तुनिष्ठ पद्धतीनं विश्लेषण जर कोणी केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर त्यामध्ये दोन नावं प्रामुख्याने घ्यावे लागतात. पहिलं नाव आहे प्र. ल. गावडे आणि दुसरं नाव आहे प्राध्यापक शेषराव मोरे सर. त्यातले हे प्र. ल. गावडे प्रथमतः. प्र. ल. गावड्यांच्या या पुस्तकाची जरा पार्श्वभूमी सांगतो. प्र. ल. गावडेंनी हे पुस्तक प्रकाशित करण्याच्या आधी त्यांनी PhD करता त्यांचा हा प्रबंध होता. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये त्यांनी हा प्रबंध 1962 साली सादर केलेला होता. आणि लक्षात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या प्रबंधाचे प्र. ल. गावड्यांचे मार्गदर्शक त्यावेळेस होते पु. ग. सहस्रबुद्धे. पु. ग. सहस्रबुद्धे हे महाराष्ट्रातील अतिशय सुपरिचित नाव, ज्यांनी भारतीय व्यवस्था, भारतीय समाज व्यवस्था, भारतीय राजव्यवस्था यांच्याविषयी अतिशय परखड पद्धतीनं विश्लेषण केलं ते पु. ग. सहस्रबुद्धे. त्या पु. ग. सहस्रबुद्धेंनी पु. ल. गावडे किंवा प्र. ल. गावडे यांना मार्गदर्शन केलं होतं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली प्र. ल. गावडे यांनी PhDचा प्रबंध सादर केला. परंतु त्यानंतर लक्षात असं आलं प्र. ल. गावड्यांच्या की हा प्रबंध आपण सादर केला, जर आपण हा प्रबंध लोकांच्या समोर जर आणला तर आपण जे सावरकरांविषयी लिहिलेलं आहे ते लोकांना अतिशय प्रगल्भ पद्धतीने कळेल.
आणि त्यानंतर 1962ला या पुस्तकाची प्रथम आवृत्ती जी आहे ती आवृत्ती त्यावेळेस निघाली. म्हणजे लक्षात घ्या, प्र. ल. गावडेंनी 1962ला प्रबंध सादर करून पुन्हा त्या प्रबंधावर जवळपास पुढची 7-8 वर्ष काम केली आणि 1970ला पहिली आवृत्ती आली. दुसरी आवृत्ती या पुस्तकाची आली 1992ला, 1992 28 मे सावरकरांच्या जयंतीच्या दिवशी. आणि तिसरी आवृत्ती आत्ता 3 वर्षापूर्वी 26 फेब्रुवारी 2021ला तिसरी आवृत्ती आली सावरकरांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने. एकूण 3 आवृत्ती या पुस्तकाच्या झालेल्या आहेत. या पुस्तकात प्र. ल. गावडेंनी काय सांगितलेलं आहे, त्याच्या आधी पु. ग. सहस्रबुद्धे या पुस्तकाविषयी काय म्हणतात हे जाणणं अतिशय महत्त्वाचं आहे. या पुस्तकाविषयी पु. ग. सहस्रबुद्धे असं म्हणतात, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे साहित्य हा महादधी आहे. त्यात अवगाहन करून त्याचे स्वरूप यथार्थपणे सांगणे ही गोष्ट सामान्यतः दुष्करच होय. सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचे ठळक घटक कोणते आणि त्या घटकांचा आविष्कार त्यांच्या बहुविध साहित्यात कसा होतो हे दाखवण्याची पद्धत डॉक्टर प्र. ल. गावडे यांनी प्रस्तुत ग्रंथात अवलंबली आहे. त्यामुळे त्यांच्या विवेचनाला शास्त्रशुद्ध स्वरूप आले आहे. सावरकर साहित्यातून प्रतीत होणारे त्यांचे सुसंगत, सूत्रबद्ध व एकजिनसी तत्वज्ञान लेखकाने येथे सिद्ध करून दाखवले आहे. डॉक्टर गावडे यांच्या मनात सावरकरांच्या साहित्याबद्दल गाढ भक्ती आहे, पण तरीही त्या साहित्याचे मूल्यमापन करताना आंधळ्या भक्तीने काहीही लिहिलेले नाही. वस्तुनिष्ठ दृष्टीने त्यांनी ही चिकित्सा केली आहे. सावरकरांच्या साहित्यातून त्यांच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन कसे घडते हे दाखवणे हा या ग्रंथाचा मुख्य विषय आहे आणि आपला हेतू डॉक्टर गावडे यांनी उत्तम रीतीने सिद्धीस नेलेला आहे असं पु. ग. सहस्रबुद्धेंचं म्हणणं आहे. म्हणजे याचा अर्थ हे पुस्तक किती दर्जेदार असावं याची आपल्याला जाणीव आलेली असेल. आता या पुस्तकाविषयीच आपण बघितलं, या पुस्तकामध्ये एकूण 10 प्रकरणं आहे. आता या 10 प्रकरणाची मुख्य शीर्षक जे आहे आपण जरा ते बघूया आणि त्यानंतर आपल्याला कळेल की प्र. ल. गावडे यांनी कुठल्या कुठल्या सावरकरांच्या पैलूंवर प्रकाश टाकलेला आहे. प्र. ल. गावडे यांचं असं म्हणणं आहे की सावरकर हे बहुआयामी, त्याला आपण मल्टी डायमेन्शनल व्यक्तिमत्व असं म्हणतो किंवा मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी असं म्हणतो, असं एक व्यक्तिमत्व होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की सावरकर त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये वावरले, विविध क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं, अमूल्य असं योगदान केलं आणि ते अमूल्य योगदान कोणालाही नाकारता येणार नाही. आणि सावरकरांनी समाजाच्या त्या काळखंडानुसार कोणतं कार्य उचित आहे त्यानुसार समाजामध्ये काम करण्याचं महत्त्वाचं श्रेय घेतलेलं आहे.
त्यावेळेस जाती व्यवस्था ही सर्वात महत्त्वाची गोष्ट होती, त्याविरुद्ध सावरकरांनी काम केलं. आणि प्र. ल. गावड्यांचं म्हणणं असं आहे, सावरकरांनी जाती व्यवस्थेविषयी किंवा जाती व्यवस्थेविरुद्ध दिलेला लढा हा कोणालाही नाकारता येणार नाही. म्हणून या 10 प्रकरणामध्ये प्र. ल. गावड्यांनी पहिलं प्रकरण जे लिहिलेलं आहे ते सावरकरांचं वाङ्मय चरित्र. सावरकरांनी कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये लिहिलेलं आहे, सावरकरांनी त्यांच्या लहानपणापासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंत सावरकरांचं जीवन कसं गेलं, एकंदरीत त्यांनी ह्या प्रकरणात दाखवण्याचा प्रयत्न केला. दुसरं प्रकरण जे आहे ते सावरकरांचं व्यक्तिमत्व. सावरकरांचं व्यक्तिमत्व कसं घडत गेलं, कुठल्या कुठल्या अशा गोष्टी होत्या की सावरकरांच्या त्या व्यक्तिमत्वावर त्या गोष्टींनी प्रभाव टाकला, याचा पूर्ण आढावा तिसऱ्या प्रकरणात घेतलेला आहे. चौथं प्रकरण आहे चरित्रकार सावरकर. पाचवं प्रकरण आहे इतिहासकार सावरकर. पाचवं प्रकरण आहे निबंधकार सावरकर. सहावं प्रकरण आहे कवी सावरकर. सातवं प्रकरण आहे नाटककार सावरकर. आठवं प्रकरण आहे कथा कादंबरीकार सावरकर. नववं प्रकरण आहे भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी यांचे पुरस्कर्ते सावरकर. आणि दहावं प्रकरण आहे समारोपाचं. असं एकूण 10 प्रकरणामध्ये प्र. ल. गावडे यांनी सावरकरांचं संपूर्ण आयुष्य हे उतरवलेलं आहे. आणि तसं मी म्हटलं की प्र. ल. गावडे असं म्हणतात की सावरकर हे बहुआयामी व्यक्तिमत्व होतं, मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी होतं. त्या दृष्टिकोनातून प्र. ल. गावडे यांनी सावरकरांचं व्यक्तिमत्व विविध अनुषंगाने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला अर्थात परत परत सांगावंसं वाटतं की सावरकरांचं हे पुस्तक एकदा वाचणं म्हणजे सावरकरांविषयी अधिक माहिती गोळा करणं. कारण की सावरकरांसारख्या व्यक्तिमत्वावर ज्यावेळेस आपण क्रिटिसिझम करत असतो त्यावेळेस जाणीवपूर्वक क्रिटिसिझम किंवा कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करणं अतिशय गरजेचं आहे. आणि अर्थात सावरकरांचं म्हणणं असं अजिबात नव्हतं की माझ्यावर तुम्ही टीका करू नका, पण सावरकरांवर टीका करत असताना आपण जबाबदारीनं टीका करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. नाही तर आजकाल सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण कुठल्या पद्धतीची टीका करतं आपल्याला याची सुद्धा जाणीव नाही. आणि अर्थात समर्थकांनी देखील सावरकरांविषयी वाचणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण की आपण सावरकरांविषयी वाचलंच नाही आणि तुटपुंज्या माहितीवर जर आपण सावरकरांचं समर्थन केलं तेही सावरकरांना आवडणारं नव्हतं. म्हणून सावरकरांना संपूर्ण वाचन करून आजच्या समाजामध्ये सावरकर कुठल्या कुठल्या ठिकाणी उपयोगी पडू शकतात, त्यांचे विचार कुठल्या कुठल्या ठिकाणी उपयोगी पडू शकतात याचं विवेचन आपल्या सर्वांनी करणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना हे पुस्तक सुचवतो, कारण की हे पुस्तक मी वाचलेलं आहे आणि आपण जर वाचलं तर आपल्याला अनेक गोष्टी या पुस्तकातून जरूर कळतील. म्हणून आपण सर्वांनी हे पुस्तक जरूर वाचा. आणि आपल्याला हे पुस्तक जर पाहिजे असेल तर दादर या ठिकाणी असणारं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर स्मारक या ठिकाणी आपल्याला हे पुस्तक उपलब्ध मिळून जाईल किंवा ऑनलाईन माध्यमातून देखील हे पुस्तक तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण हे पुस्तक जरूर वाचा. आणि शेवटी परत सांगतो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आपण एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रोत्साहन द्या, म्हणजे तुमच्यासमोर मी नवनवीन पुस्तकं दरवेळेस घेऊन येत जाईल. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.